केसरी छोटे रावसाहेब नगर नाना यांच्या चिरंजीव मला 1 लाख रुपये इनाम झाला महाराष्ट्र केसरी किताबाच्या मानकऱ्यावरती. अशा मान्यवरांच्या हस्ते श्रीकांत दादा नामदेव वाघमारे, सतीश दादा पालकर, नारायण माने सर, सर्जेराव चौरे दाजे, अण्णासाहेब शिंदे, गौतमबाबा माने पाटील अशा सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ आणि उप महाराष्ट्र केसरी भरत मेकाले. सर्वांनी भोजन करूनच जायचंय. हो, कुस्ती कशी दिली जाय, पंच दोन्ही पायांना सभा देतात आणि 3-3 मिनिटाचे 2 राऊंड आणि 30 सेकंदाची विश्रांती. आणि एक जबरदस्त कुस्तीला प्रारंभ झालेला.
हे पहा, हे संयोजन आणि हे नियोजन करण्यामध्ये खरोखर फार मोठा सिंहाचा वाटा असणारे धवलदादांचे सर्व कार्यकर्ते खऱ्या अर्थानं धन्यवादास पात्र आहेत. ओपन गटातली फायनलची कुस्ती आज आपल्या समोर चालू आहे. महेंद्र गायकवाड डबल उप महाराष्ट्र केसरी निळ्या पट्टीमध्ये. एक गुण निळ्याला दिलेला आहे. कुस्ती ओपन गटामध्ये सोलापूर जिल्ह्याकडून कोण प्रतिनिधित्व करणार हे ठरणार आहे.
धन्यवाद. आणि पुन्हा 2 गुणाची कमाई केलेली आहे सतीश नाना पालकर, नवनाथ साठे साहेब, सुधीर रस्ते साहेब, मयूर माने, नारायण माने पाटील, ज्ञानेश्वर पाले असतात, सचिन पाटील, अण्णासाहेब कोकाटे, तसेच अमित गदारे, रणजित देशमुख, पिंटू वैद्य त्यांचे सर्व सहकार्य, माननीय धवलदादाच्या खांद्याला खांदा देऊन काम करणारे सर्व पदाधिकारी यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लाल पट्टी परिधान केलेला, निळी पट्टी परिधान केलेला डबल उप महाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड हा पैलवान प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आणि त्याच्या पुढील कार्यास शुभेच्छा. धन्यवाद.